मित्रांनो, तर पाहू शकताय किती पाऊस झाला रात्री, सगळे चप्पल बिप्पल पाणी.
त्यातील दिवस आहे आज 32वा. आता 32व्या दिवशी आपण आलेलो आहे भारतातील सगळ्यात खतरनाक रोडवर. बघा इकडे टनेल बनली, दगडी बघा कसली. फायनली आपण तिसऱ्यांदा गाडीचं ऑइल चेंज केलं आणि आपल्या ह्या ट्रिपमध्ये आता जवळपास आपल्याला 6,500 किलोमीटर झालेले आहे.
मित्रांनो, तर इथं गाडीचं ऑइल चेंज केलं आणि एकदम जोरात पाऊस यायला लागला. इथं पाहू शकता, स्विच ऑफ झाला. आता कॅमेरा चार्जिंगला लावतो आणि निघतो. ओके.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे आपल्या बारामती ते लद्दाख ट्रिपचा दिवस हे 32वा. तर 32व्या दिवशी आपण तुम्ही पाहिलं की 31व्या ब्लॉगमध्ये की 31व्या दिवशी आपण इंडिया चायना बॉर्डरला गेलो चिटकुलला. तर तिथनं आपण खाली आलो होतो. आपली राहण्याची सोय नव्हती होत, तर एका धाब्यावर थांबलो होतो आणि प्रचंड पाऊस येत होता, तर तिथंच टेंट लावला होता. तर सकाळी खूप वाईट अवस्था झाली, रात्रभर पाऊस होता. तर काय झालं पाहूया.
मित्रांनो, तर पाहू शकताय किती पाऊस झाला रात्री, सगळे चप्पल बिप्पल पाणी. बरं झालं इथं टेंट लावलं नाही खाली, सगळं ही झालं. लय पाऊस झाला रात्री तसं. सगळी कपडे ओली आहेत माझी, कारण खालनं पण सगळं ओलं झालं होतं. बघा, इथं टेंट लावला नाही म्हणून वाचलं. ओके, इथंच लावा म्हणत होते ती. बॅक साईडने आहे का जायला जागा? वॉशरूमला जायचंय मला.
मित्रांनो, तर प्रचंड पाऊस झाला होता आणि जे त्यांचे रेंटने द्यायचे टेंट होते ते सगळे पाण्यातच गेले होते. त्यांनी लॉनमध्ये टेंट लावले होते, जवळपास इथे पाणी साचलं होतं. मी तर कॉन्क्रीटवर टेंट लावला होता तिकडं, त्यामुळे माझा टेंट वाचला. जे आहे ह्या मोबाईलमध्ये काढलेला क्लिप आहे, सगळ्यात शेवटचा टेंट हा माझा आहे. अशा प्रकारची हालत झाली होती, पूर्ण पाणी पाणी झालं होतं सगळं. आणि एवढ्या पाण्यात आपण थांबलो. म्हणजे रात्रभर जे सगळं पाणी होतं ना, सगळं माझ्या टेंट खालनं वाहत होतं. अख्खी कपडे.
मित्रांनो, तर टेंट खालनं पाणी वाहत होतं आणि त्या पाणी वाहिल्यामुळं सगळे टेंटमधली आपली स्लिपिंग बॅग ओली झाली होती. माझी जे सगळे कपडे होते ती ओली झाली होती. माझी जे बॅग होत्या ते सगळ्याच ओलं झालं होतं. अख्खं पार पूर्ण ओलं झालं होतं. मला रात्रभर झोप नाही आली, काय नाही आली. आणि जेव्हा आपण कॅमेऱ्यात व्हिडिओ काढला होता त्यात तेच होतं की भाऊ किती पाणी आलं होतं आणि कसं आतमध्ये स्लिपिंग बॅग ओली झाली होती, स्लिपिंग बॅग बॅग पार जड झाली होती. आणि त्यानंतर ना बाकीचे म्हणजे हे सगळं भिजलं होतं, बॅग बिग आतमध्ये नव्हतं भिजलं, पण बाहेरनं सगळे ओलं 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 झालं होतं. तर तिथनं पुढं मग तिथली स्लिपिंग बॅग मी काढून वाळाय टाकली होती. काही जे जसं ओलं जास्त वाटत होतं ते मटेरियल वाळाय टाकलं होतं. आणि तिथंच नाश्ता करायसाठी थांबलो. तर तिथं एकदम 35 लोकांची बस थांबली होती. जे रिझर्व्ह फोर्स होते ते 15 ऑगस्ट निमित्त ते चालले होते चायना बॉर्डरला, एक्स्ट्रा सिक्युरिटी करायची होती म्हणून तिकडं चिटकुलच्या दिशेने चालले होते. तर ते त्यांच्याबरोबर बोलणं बिलणं केलं, सगळं झालं. त्यांना इतकं भारी वाटलं ना, इतक्या लांब ना ह्या गाडीवर आलाय. आणि त्यात मग एक दोन तर इतकं भारी होतं, एक युपीचं होतं, इतकं भारी बोललं होतं ना ते, त्याचा व्हिडिओ पण व्हायरल गेला असता, असा व्हिडिओ होता इंस्टाग्रामला. आणि त्यानंतर ना आपल्याला तिथे 35 जणात एकच जण फक्त महाराष्ट्राचा होता, ते पण बुलढाण्याचे सर होते. तर त्यांच्याशी गप्पा, त्यांची ही मनोगत घेतले होते मी, भाऊ कसं वाटलं काय. मग त्यांनीच मला पराठा वगैरे चायला जे बुलढाण्याचे होते त्यांनीच. आणि मग तिथनं आपण जवळपास 10 वाजले आपल्याला निघायला आणि आपण तिथनं निघालो. मग तिथनं पुढे जातानाच आपल्याला जो आपण जो प्रवास करत होतो ना तो इंडिया तिब्बत हायवे, त्या हायवे म्हणजे जगातील सर्वात खतरनाक हायवे. तर तो हायवेवर सगळ्यात खतरनाक हायवे का म्हणतात आणि कुठला पोर्शन सगळ्यात खतरनाक आहे तो आपल्याला पाहायला भेटला, तर ते तुम्हाला दाखवतो मी आता.
हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस आहे आज 32वा. आता 32व्या दिवशी आपण आलेलो आहे भारतातील सगळ्यात खतरनाक रोडवर. बघा इकडे टनेल बनली, दगडी बघा कसली. आला तर डायरेक्ट जागेवरच गेला माणूस आहे, असा आहे शो. तर हा जवळपास नाही 100 किलोमीटरचा पॅच असाच आहे. हे जगातील सर्वात खतरनाक रोड आहे आणि ह्या खतरनाक वर तुमचा भाऊ आलेला आहे पॅशन प्रो ही गाडी घेऊन, ती पण कुठनं? पुणे महाराष्ट्र, बारामती पुणे महाराष्ट्रामधनं. तर तुम्हाला काय नाही करायचं मित्रांनो, फक्त फॉलो करायचे. गाडी बघा, लद्दाखचा उमलिंगला पास क्रॉस करून आलेली आहे गाडी. आणि आता भारतातील सगळ्यात खतरनाक रोड, म्हणजे ज्या रोडवर लोक कोणी येत नाही शक्यतो घाबरते यायला, त्या रोडवर आलेला आहे तुमचा भाऊ. तर काय नाही करायचं, फॉलो करायचे आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायचे.
मित्रांनो, तर आपण जो इंडिया तिब्बत हायवे म्हणजे तो जो हायवे होता त्यातील सगळ्यात खतरनाक रोड पास केला. तिथं पण एकदम भारी व्हिडिओ होता, म्हणजे क्लिप होती. ते आता मी फोटो टाकली इथं, कारण जर क्लिप टाकली कुणाची घेऊन तर ते लगेच कॉपीराईट मारतात, ड्रोन शॉट. अशा प्रकारचा एकदम जबराट असा हायवे होता. तिथनं पुढं आपण रामपूर या गावाकडं निघालो होतो. तर एक गाव लागलं छोटंसं, तिथंच गाडीचं ऑइल चेंज करून घेतलं मी, कारण आपण गाडीचं ऑइल लेहमध्ये चेंज केलं होतं आणि लेहमध्ये आपण टाकलं होतं 15W50 oil, जे बुलेटला वापरतात ती. तर तिथं लेहमध्ये 20 डब्ल्यूचं ऑइल भेटतच नव्हतं, त्यामुळे 15W50 टाकलं होतं. तिथनं पुढं आपण ज्या गावात आलो त्या गावाचं आता नाव मला माहीत नाही आहे, पुढच्या क्लिपमध्ये नाव सांगेल मी. तर त्या गावात आपण गाडीचं ऑइल चेंज केलं आणि तिथंच गाडीची चेन वगैरे टाईट करून घेतली आणि गाडीचं ऑइल लिकेज होतं ते पण त्यांना दाखवलं. पण तिथं काही स्पेअर पार्ट अवेलेबल नव्हते, तर फक्त ऑइल चेंज वगैरे झालं, ते तुम्हाला दाखवतो. चला पहा. धीरे धीरे साइड में आ जा रहा है. मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस 32वा आहे. तर 32व्या दिवशी आपण फायनली आपल्या गाडीचे तिसऱ्यांदा ऑइल चेंज केलं या ट्रिपमध्ये. एक आपण अमृतसरमध्ये एकदा केलं होतं, लेहमध्ये एकदा केलं होतं आणि आपण आता ह्याच्यामध्ये हिमाचल प्रदेशमधील जुरी या गावात केलंय. तर आपल्याला लेह लद्दाखमध्ये काय केलं होतं, आपण बुलेटचंच ऑइल टाकलं होतं 15W50. ते ऑइल एकदम भारी होतं, 5000 किलोमीटरपर्यंत चालेल म्हणत होता तो. ते मी 3200 किलोमीटरला ते ऑइल बदली केलेलं आहे. तर चला मित्रांनो, आता परत मोटरचं टाकलंय, पण ते 15W50 नव्हतं, 20-40 आपलं रेग्युलर जो ग्रेड असतो त्या ग्रेडचं ऑइल टाकलेलं आहे. फायनली आपण आपल्या स्पिती व्हॅली आणि लेह लद्दाख फिरून झालेलं आहे. आपण आता पाहूया कुठं पुढचा प्लॅन कसा आहे काय आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर फायनली आपण तिसऱ्यांदा गाडीचं ऑइल चेंज केलं आहे आणि आपल्या ह्या ट्रिपमध्ये आता जवळपास आपल्याला 6500 किलोमीटर झालेले आहेत. चला, बाय बाय. मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस आहे आज 32वा. तर 32व्या दिवशी फायनली आपण आपल्या गाडीचं तिसऱ्यांदा ऑइल बदली केलं होतं. आपण अमृतसरमध्ये एकदा केलं होतं, आपण लेहमध्ये एकदा केलं होतं ना, आपण तिसऱ्यांदा हिमाचल प्रदेशमधील जुरी या गावात करत आहे. आपण लेहमधनं ऑइल बदली केल्यापासून जवळपास 3200 किलोमीटर झालं. तर डोंगरात 3200 किलोमीटर म्हणजे लय चालवलं, पण त्यावेळेस आपण ऑइल पण बुलेटचं टाकलं होतं 15W-50, कारण त्यावेळेस 20-40 तिथं अवेलेबल नव्हतं कुठं. तर ते ऑइल एकदम भारी होतं. आता सोडलं तरी चिकनाई पूर्ण होती. किंवा म्हणल्याला 5000 किलोमीटर चालेल. तरी मी बदली केलं आहे, कारण पहाडाचा एरिया आहे म्हणून. आणि आपण आता पण मोटलचंच ऑइल टाकलंय 20W-40. तर बघूया, आता आपल्याला ह्याच्यावर ऑइल बदली करायला लागायची नाही, आपण डायरेक्ट घरी गेल्यावरच करू. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. लय खर्च होतो गाडीवर प्रवास करायचं म्हणलं तर, गाडीचा मेंटेनन्स, पेट्रोल, राहणं, खाणं बिणं लय होतं. चला, तुम्ही फॉलो करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, तर इथं गाडीचं ऑइल चेंज केलं आणि एकदमच जोरात पाऊस यायला लागला. इथं पाहू शकता, इथं आपली गाडी ऑइल वगैरे चेंज केलं आणि चला, तर पाऊस यायला लागला, बरोबर टायमिंगला थांबलो मी, नाहीतर भिजलो असतो. ओके मित्रांनो, तर निघतोय आता, पाऊस कमी झालाय. तर मेन तर कॅमेरा स्विच ऑफ झाला, आता कॅमेरा चार्जिंगला लावतो आणि निघतो. ओके, तर हे मॅक एक गॅरेज होतं, इथं ऑइल बदली केलं. चलो मित्रांनो, तो परत भेटला भाऊ आपला ऑस्ट्रेलियावाला.
How's it going?
Where are you going now?
Jibhi?
Huh?
Jibhi? Jibhi?
Jibhi?
Yeah.
Jibhi, where is Jibhi?
I could be making up the name. I don't know. Sounds like Jibby.
Okay. How much kilometer from here?
I think another 100, maybe.
Shimla?
No. To him. Jibhi. Jibhi.
Jibhi.
71.
Where is your next spot?
Set Jibhi.
Jibhi नाही.
Tonight.
Tonight. Tomorrow?
Manali. Ah, Kasol.
Kasol. Kasol to Manali. Okay.
Chill, chill. You?
Okay. I am trying to go to Dharamshala, but weather is too bad. So their road is very small. So a lot of landslide chances. I thinking about to go Shimla.
Probably better.
Okay.
<laughs> There.
Okay. Nice to meet you. मित्रांनो, तर आपल्याला परत तो ऑस्ट्रेलियाचा भाऊ भेटला आणि भाऊ बघा, एकदा ओळख झाली ना माणूस विसरत नाहीये. तो पण मला विसरला नाही, मी पण त्याला विसरलो नाहीये. तर मित्रांनो, आज दिवसभर पूर्ण पाऊस होता, पूर्ण इतका म्हणजे सगळा दिवसभर पाऊस होता. फायनली आपण रामपूरमध्ये पोचलो. तर रामपूरमध्ये पोचल्यानंतर आपण जाणार होतो धर्मशालाकडं आणि तो जाणार होता रोड मंडीमध्ये. आणि तिथं नुकतंच आता एक असं मोठं हे झालं होतं, ढगफुटी झाली होती आणि त्याच्यामध्ये सात घरं डायरेक्ट वाहून गेली होती. असं झालं होतं. तर बरेच लोक म्हणले की तुम्ही त्या रोडनी नका जाऊ, तुम्ही शिमलाला जा, शिमलाला जा. मी कुठं ऐकणाऱ्यातला आहे तेव्हा मी घुसलो त्या रोडने आणि जवळपास 3 किलोमीटर गेल्यानंतर ना मला कळलं की बाबा हा रोड लय रिस्की, पावसात जाणं खूप अवघड आहे, तर आपल्याला कुठं ना कुठं तरी थांबायला पाहिजे. तर अशाच प्रकारे नाही वे त्या दिवशी मी लवकर थांबायचा निर्णय घेतला आणि त्यासाठी राहण्याची जागा शोधत होतो मी. मित्रांनो, तर जवळपास 3 किलोमीटर आत गेलो होतो, तर 3 किलोमीटर माघारी यायलाच माझी हवा टाईट झाली माहिती का. इतका जो धो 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 पाऊस पडायला लागला ना, समोरचं काही दिसत नव्हतं. आणि एक तर माझ्या हेल्मेटची काच खराब झाली होती, ती नुसती अशी केली की डायरेक्ट खाली पडत होती. अशा प्रकारचं हेल्मेट फार खराब झालं होतं आणि त्यामध्ये प्रवास करणं मला खूपच अवघड वाटलं. त्यानंतर काल जे राहायचे हाल झाले की आपण कुठं पण टेंट लावला होता आणि टेंटमध्ये राहिलं होतं, त्यामुळे टेंटमध्ये पाणी वगैरे जाते आणि सगळं साहित्य भिजलं होतं. त्यामुळे मी आज असं ठिकाण पाहत होतो जिथं वरती स्लॅब असतात आणि खाली आपण राहू शकतो. म्हणजे जे एखाद्याचं ह्याचं खालचा मजला कंप्लीट आहे, वरचा मजल्याचं काम स्लॅब झाला आहे आणि त्याच्यावर आपण राहू शकतो, अशा प्रकारचं हुडकत होतो. मग मी परत रामपूरच्या त्या कटला आलो जिथनं आपण राईट साईड घेऊन चाललो होतो ह्याच्याकडं, आपल्याला जायचं होतं धर्मशालाकडं. तर तिथनं मेन हायवेला आलो परत शिमलाकडं जाणारा. तर शिमला तिथनं पण जवळपास 118 किलोमीटर होतं पुढं. तर तिथनं पुढं जात हुडकत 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 जवळपास नाही मी 13 ते 14 किलोमीटर पुढं गेलो आणि तिथं मला नाही एक ठिकाण भेटलं आणि ते ठिकाण एकदम भारी होतं. आणि तिथनं पुढंच आपल्याला पूर्ण सफरचंदाचं मार्केट चालू झालं होतं, म्हणजे झाडं बिडं सगळी सफरचंदाचीच होती. तिथं एक ठिकाण होतं, त्या ठिकाणी नाही मला हे आपलं काय म्हणतो मी, सफरचंदाचं गोडाऊन होतं. गोडाऊन सफरचंद म्हणजे जिथं सफरचंद पॅक होत होती, शेतकरी आणून सफरचंद द्यायची आणि सफरचंद तिथं पॅक होत होती. तर तिथंच एक असं मला दिसलं की त्यांचं खाली दुकान होतं, वरती स्लॅब टाकला होता आणि त्याला भिंती भिंती वगैरे नव्हत्या बांधल्या, फक्त त्यांनी त्यांचे जे कार्टून होते म्हणजे सफरचंद पॅक करण्यासाठी जे बॉक्स वापरले होते ते बॉक्स सगळे त्या तिथं ठेवले होते. आणि अशा त्या ठिकाणी त्याला त्या भावाला विचारायला गेलो तर भावा इतका भारी माणूस होता ना, त्यांनी पहिल्या ह्याच्यातच म्हणला रह लो भाई, आपको नहीं रहने के लिए देंगे तो किसको रहने के लिए देंगे. अशा प्रकारे इतकं भारी वाटलं नाही. आणि चांगली म्हणजे तिथं तो तर म्हणला त्यांनी एक गादी वगैरे टाकली होती आणि त्यांनी ते बॉक्स जे होते ना त्याच्यापासूनच त्यांनी बेड वगैरे तयार केलं होतं. तर ते ह्याच्यावर झोप म्हणला, पण मी म्हणलं माझं टेंट वगैरे लावतो. तर अशा प्रकारे तिथं थांबायचा निर्णय घेतला. तर सांगतो पुढं काय होतंय.
मित्रांनो, तर अशा प्रकारे आजच्या राहण्याची सोय झाली होती, एकदम भारी सोय होती. आणि काय झालं, मी लवकरच थांबलो होतो जवळपास 4 वाजायच्या दरम्यान, त्यामुळं मी तिथं असताना पँगाँग लेकचा व्हिडिओ एडिट केला. आणि काय झालं, मी तिथं म्हणजे त्या भावामधला होता जे त्यांनी गादी टाकली होती, तिथंच मी टेंट वगैरे नाही लावली, त्याच्यावर बसून एडिट करत होतो. तर खालना आवाज यायला लागला, अरे ही MH 42ची गाडी आणि ही तर लद्दाखला गेली होती गाडी, ही तर काय कळती गाडी, असं ऐकू आलं. मला वाटलं ओळखलं, आपल्या ओळखीचं कोणतंही भेटलं तिथं. तर बेसिकली तिथं नाही वे, जवळपास आपल्या महाराष्ट्रातले पण खूप ट्रक होते, हे सफरचंद भरायला पण होते. काय काय सफरचंदाचे पॅकिंगचे जे पुष्टे वगैरे असतात, आणि पुष्टे म्हणजे पुष्टे तो बॉक्स एक आणि त्याच्या अगोदर सफरचंद ठेवायचे, आपलं अंडे ठेवायचे कसे कॅरेट असतात तसे सफरचंद ठेवायचे. ट्रे असतो, तर ट्रेवर ठेवायचे, तसलं न्यायला आले होते. तर त्यांना त्या म्हणजे मी जाणार खाली त्यांची भेट घ्यायला, तेवढ्यातच त्यांनी चौकशी वगैरे केली, म्हणे हे गाडी, ह्या गाडीचं मालक कुठं गेलं, काय झालंय, कुठं झोपलंय, काय केलंय. मग त्या जी ओनर होता त्यांनी त्यांना वरती पाठवलं. मग त्यांच्याबरोबर मी व्हिडिओ काढला, जवळपास 4-5 मिनिटाचा व्हिडिओ होता तो. पण त्यात त्यांनी बाबा कधी कसे आले, काय आले, त्यांनी सांगितलं बाबा आम्ही 4-7 घेऊन आलोय, एक 10 टायर घेऊन आलोय आणि इतका अवघड आम्हाला वाटतंय आणि तुम्ही टू व्हीलरवर फिरताय, असं त्यांनी भरपूर काय 4 मिनिटात तिघं जण होते, तिघं जणांनी मिळून 4 मिनिटात भरपूर काय काय भारी भारी सांगितलं होतं. तर तो ती क्लिप पण गेली. आणि एकदम म्हणजे ते जे त्या गोडाऊनमध्ये पण कामाला जी पोरं वगैरे होती ती सगळी पण एकदम भारी होती. सगळी थोडं थोडं वेळ येऊन माझ्याबरोबर गप्पा मारल्या, काहींच्या बरोबर व्हिडिओ पण काढला मी. बाबा इतने दूर से कैसे आ गए, ऐसे कैसे हो गए, ये बाईक तो इधर चलती नहीं, ऐसे ऐसे म्हणत होते. मग तिथनं पुढं आपण नाही वे संध्याकाळी जेवायचे कसं काय कसं, तिथलंच एक जण होता, तो म्हणला मी बारामतीचीच होती ना ती पोरं तीन, त्यातले म्हणले एक जण जेवाय जेवू नका तुम्ही, आपण जेवू संध्याकाळी सोबत, असं झालं. तर तुम्हाला सांगतो पुढं काय होतं.
मित्रांनो, तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी लावलं होतं मी गोडाऊनमध्ये टेंट लावलं होतं संध्याकाळी. जरासा अंधार पडल्यानंतर टेंट लावलं आणि वरती काही लाईट नव्हती, काही नव्हतं. खाली जे पॉवर बँक वगैरे होती ते त्याच्या दुकानात चार्जिंगला लावली आणि वरती येऊन टेंटमध्ये झोपलो होतो. एक पॉवर बँक चार्जिंगला लावली आणि एक चार्जिंग करत होतो. तर एकदम भारी म्हणजे जागा होती. इतका पाऊस चालू होता ना, तर त्या पावसात एवढी सेफ जागा भेटणंच खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. तर चला पुढं सांगतो काय होते.
मित्रांनो, तर फायनली राहण्याची वगैरे सोय व्यवस्थित झाली होती. अंधार होता, पण मेन म्हणजे छत भेटलं होतं आपल्याला, जिथं पाणी लागणार नाही इतक्या पावसामध्ये. तर मी माझा डिसिजन हा एक नंबर होता, कारण अशा पावसामध्ये लँडस्लाईड होण्याचं खूप चान्स असतं. मी बरोबर टायमिंगला थांबलो. तिथनं पुढं पाऊस पण वाढला, सगळं झालं. पुढं जाऊन लँडस्लाईड, कुठं दगडी बिगडी येण्यापेक्षा एकदम टायमिंगला थांबलो मी. आणि तिथनं पुढं हा मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं, जो आपण तुम्हाला म्हणलं रामपूरपासून मी जे जिथं थांबलो तिथपर्यंत त्या पोझिशनमध्येच कोसळायला सुरुवात झाली होती, त्यामुळेच मी थांबलो होतो. तर तिथनं पुढं नव्हे मी जवळपास 8:15 वाजता नव्हे जेवणासाठी खाली गेलो, कारण जे मला महाराष्ट्राचे होते त्यातले बारामतीतले होते तिघंजण, ते मला म्हणले होते की जेवायला जाऊ बरोबर, पण त्यांचा आपल्याशी कॉन्टॅक्ट नव्हता, काही नव्हता. म्हणलं येतात का नाही काही खरं नाही. त्यामुळे मी खाली जेवायला गेलो, तर त्या भावाला विचारलं कुठं जेवायचं, तर तिथं शेजारीच हॉटेल होतं. तिथं 99 रुपयाला एक थाळी होती आणि 150 रुपयाला थाळी होती. म्हणजे पनीरवाली थाळी 150ला होती, 99 रुपयामध्ये आपली सीजनल व्हेजची थाळी होती. तर मी ते हॉटेलवाला पण एकदम भारी खुश झाला भाऊ. त्यांनी म्हणजे पनीरची थाळी होती तीच मला 99 म्हणजे 100 रुपयात तीच थाळी दिली. मग तिथं जेवलो वगैरे आणि जेवल्यानंतर ना त्यांच्याशी चर्चा केली. तिथनं पुढं त्या जो भाऊ होता ज्याने आपल्याला राहायची सोय केली होती, जो त्या गोडाऊनचा मालक होता सफरचंदाचे, त्यांनी मला काही सफरचंद दिली खाण्यासाठी, म्हणजे सफरचंद खा. आणि त्यांनी त्याच्या वडिलांबरोबर ओळख करून दिली, हे करून दिली. लय मोठं गोडाऊन होतं, 10पेक्षा जास्त नुसते हीच होते, हमालच होते ही बॉक्स भरायला आणि उतरवायला, अशा प्रकारचं होतं. तिथनं पुढं वरती गेलो, वरती गेल्यावर व्हिडिओ वगैरे एडिट केला आणि मी 9:30च्या दरम्यान ते आली माणसं, म्हणे चला जेवायला. म्हणलं अहो जेवून बसलो मी. अशा प्रकारे आजचा दिवस गेला मित्रांनो पूर्ण. एकदम भारी माणसं भेटली होती. तर चला, तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये जर असतं तर ह्याचे दोन पार्ट झाले असते, म्हणजे दोन व्हिडिओ झाले असते, पण मी एकच व्हिडिओमध्ये केलं. आणि पण तुम्हाला आवडत असेल स्टोरी, कारण जी आहे ती रिअल आहे भाऊ, काही इथं हे नाही आहे. आणि त्याचे थोडेफार सबूत आहेत, ते आपल्या मोबाईलमध्ये काढलेले फुटेज आहेत. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. ओके
मित्रांनो, तर अशा प्रकारचं ते गोडाऊन होतं. त्यामध्ये तुम्ही नुसतं पाहू शकता बॉक्सच बॉक्स आहेत, जे सफरचंद पॅक करायसाठी एवढे बॉक्स मागवलेले असतात त्यांनी. हे फक्त बॉक्स आहेत, त्याचे ट्रेचं तर वेगळी थापी माझ्या उजव्या साईडला. आणि इथं आपण टेंट लावलं होतं. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला दाखवतोय मी कुठं राहिलं होतं. तरी एकदम जे सगळं क्लिअर बीर होतं, फिरून दाखवलं होतं मी, टूर दिला होता त्याचा, ते आपल्या कॅमेरामध्ये होतं. तर चला, बाय बाय. मला तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर हर हर महादेव नक्की कमेंट करा. कुणी कुणी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे त्यांनी. चला, बाय बाय. ओके.